The Daily Update News.
आदर्श शिक्षण महाविद्यालयास नॅक बी मानांकन प्राप्त. आदर्श शिक्षण महाविद्यालय, यवतमाळ याला राष्ट्रीय मूल्यांकन व मान्यता परिषद एन ए सी कडून बी मानांकन प्राप्त झाले असून ही आनंददायी बाब महाविद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्तेचा दाखला आहे. महाविद्यालयाची स्थापना दोन हजार बारा ते तेरा मध्ये अध्यक्ष वसीम सय्यद यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली होती. शैक्षणिक क्षेत्राबरोबरच क्रीडा, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम तसेच डिजिटल सुविधा व सुसज्ज इमारतीने महाविद्यालय समृद्ध आहे. आठ ते नऊ मे दरम्यान नॅक समितीने व्हर्च्युअल भेट देऊन विविध शैक्षणिक, भौतिक, आर्थिक आणि गुणवत्ता संबंधित बाबींचे मूल्यांकन केले. या प्रक्रियेनंतर मे वीस रोजी महाविद्यालयास दोन पूर्णांक बत्तीस शतांश सीजीपीएसह बी मानांकन जाहीर करण्यात आले. या यशात संस्थाध्यक्ष वसीम सय्यद, प्रभारी प्राचार्य doctor Mangala Dahake, I Q A C समन्वयक डॉक्टर पूजा कातकडे व सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांचा मोलाचा वाटा आहे. अध्यक्ष सय्यद यांनी सर्वांचे अभिनंदन करत भविष्यकालीन गुणवत्तापूर्ण शिक्षणाची ग्वाही दिली.
Now and press the bell icon. Never miss an update.